माझं माझ्या डॅडवर खूप प्रेम आहे. मी त्यांना डॅडी बोलते आणि मी ॲक्च्युली डॅडीज गर्ल किंवा डॅडीज एंजल. ऑल्सो जी सारंगची फॅमिली दाखवली आहे त्यांच्यासोबत पण माझं खूप छान. हाय गाईज, नमस्कार. मी Prapti Redkar, म्हणजेच झी मराठी वाहिनीवरील Savlyachi Janu Savali या मालिकेतली तुम्हा सर्वांची लाडकी सावली. तर आता माझ्या आणि सारंगच्या म्हणजे आम्हा दोघांच्या लग्नाचे सिक्वेन्स चालू आहेत. त्याचं वेगळं लग्न आहे, माझं वेगळं लग्न आहे. बट जसं तुम्ही प्रोमो बघितलाच असाल की नक्की कोणाचं लग्न होणार आहे, खूप खूप कन्फ्युजन आहे, खूप ड्रामा आहे. आणि सध्या माझ्या हळदीचे एपिसोड्स आणि सारंगच्या घरातले हळदीचे एपिसोड्स सुरू आहेत, टेलिकास्ट होत आहेत. तर लग्नात हा एक्झॅक्ट ड्रामा काय होणार आहे, म्हणजे आमच्या दोघांचं लग्न होणार आहे की नाही, की हे फक्त प्रोमोसाठी आहे की काय एक्झॅक्टली, तर हे सगळं बघण्यासाठी तुम्हाला एपिसोड्स नक्की बघावे लागतील. जर तुम्ही एपिसोड्स फॉलो करत असाल तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की सारंगचं अस्मीवर खूप प्रेम आहे आणि सावलीचं अमरवर खूप प्रेम आहे. तर त्या दोघांच्या लग्नाची बोलणी चालू असते आणि त्यानंतर त्या दोघांचं लग्न ठरतं, I mean चौघांचं लग्न ठरतं, दोन पेअरचं लग्न ठरतं. आणि आत्ता ती वेळ आली आहे, लग्न होणार आहे, हळद चालू आहे टेलिकास्टमध्ये आणि खूप धम्माल येणार आहे. तुम्ही टेलिकास्ट नक्की बघा, एपिसोड्स नक्की बघा.
लग्न म्हटलं की पारंपरिक सोहळे आणि वगैरे सगळंच असं, इवन रिअल लाईफमध्ये आणि आपण जे टीव्हीमध्ये रिअल लाईफमध्ये वगैरे बघतो प्रमाणे. पण आता तुझं असं दाखवलं की सुरुवात हळद वगैरे होणार, हळद वगैरे तुझ्या लग्न अंगाला वगैरे लागणार आहे. सो असं असतं की बाप आणि मुलीचं हे प्रेम खूप असतं आणि मुलीचं पण बापावर असतं आणि बापाचं पण मुलीवर असतं. तू कुठे ह्या गोष्टी रिलेट करतेस का, की तुझ्या अंगाला हळद लागते आणि तुझ्या बाबांबद्दल आणि वगैरे एक काय सांगशील म्हणजे तू थोडं थोडक्यात?
Yes totally I can relate to, yes totally me relate करते, कारण माझं माझ्या डॅडवर खूप प्रेम आहे. मी त्यांना डॅडी बोलते आणि मी ॲक्च्युली डॅडीज गर्ल किंवा डॅडीज एंजल आहे. आणि इथे सुद्धा माझे जे रील डॅड आहेत, म्हणजे माझे जे बाबा दाखवले आहेत, त्यांच्यासोबत पण माझं खूप छान बॉन्डिंग आहे. माझं आईसोबत बॉन्डिंग आहे, वहिनीसोबत जर तुम्ही बघताय ती विलन दाखवली, ती मला सतवते, पण तिच्यासोबत माझे खूप क्लोज बॉन्डिंग आहे. म्हणजे ती खूप लाड करते, रोज माझ्यासाठी जेवण बनवून आणते, काहीतरी मला जेवायला देते. इवन माझा जो अप्पू आहे भाऊ, आम्हा दोघांचं जसं स्क्रीनवर बॉन्डिंग दिसतंय तसंच आम्ही रिअलमध्ये पण फक्त भांडतो की तुला कळत नाही का हे ते, आम्ही भांडतो, बट खूप छान बॉन्डिंग आहे. इवन माझा जो दादा दाखवला आहे सखदेव, त्याच्यासोबत पण खूप छान बॉन्डिंग आहे. सो ओव्हरऑल आमची जी ही फॅमिली आहे तर तेच तुम्हाला जे स्क्रीनवर दिसतंय तेच तसं त्याच्यापेक्षा जास्त बॉन्ड आमचं रिअलमध्ये, रिअल लाईफमध्ये आहे. आम्ही मेकअप रूम एकच आहे आमची, तर आम्ही असं छान जेवणापासून सगळं शेअर करतो. ऑल्सो जी सारंगची फॅमिली दाखवली आहे त्यांच्यासोबत पण माझं खूप छान बॉन्डिंग आहे आणि बेसिकली मी सेटवर सगळ्यांच्या लाडकी आहे. सो <clears throat> जसं तुम्ही स्क्रीनवर बघता की भैरवी आणि तारा मला खूप त्रास देतात, भैरवी माझा खूप छळ करते, खूप मारते. आणि जसं रिसेंट एपिसोड तुम्ही बघितला असाल, प्रोमो बघितला असाल की मला हळदीत माझी हळद चालू आहे आणि ती हळद लावायला येते आणि हे सांगते की उद्या आपल्याला गाण्याचा कार्यक्रम आहे, तर ती मला हळदीतून घेऊन जाते, लिटरली गाण्यासाठी घेऊन जाते. तर हा जो खूप मोठा ड्रामा आहे तो तुम्ही बघतच असाल. बट जी रिअल लाईफमध्ये आहे ना ती खूप ऑपोजिट आहे. तिने आता नुकताच मला एक क्यूटशी व्हॅनिटी गिफ्ट केली आहे मेघाताईने, दिवाळीचं गिफ्ट, आणि ती माझे इतके लाड करते, इतके लाड करते. मला खूप छान वाटतं हे सगळं बघून की इतके मोठे artist, I am still junior आणि ते इतके मोठे आर्टिस्ट माझे लाड करतात, ते मला आपलंसं मानतात, मला खूप छान वाटतं. आणि तारा म्हणजे Bhagyashree, she is my best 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 friend, she is my soul sister. तिने म्हणजे ती सकाळी कॉल करते की तू जेवलीस का, तू नाश्ता केलायस का, थांब मी तुझ्यासाठी आणते. She is very caring. आता हे झालं भैरवी आणि ताराचं. आता जी सारंगची फॅमिली आहे म्हणजे वीणाताई, मानसीताई, सुलेखाताई, इवन बॉईज सगळा कास्ट आहे म्हणजे संकेत, सुप्रीत दादा, आशिष दादा, बाबा, बाबांचं नाव चारुदत्त आहे बट आम्ही त्यांना बाबाच बोलतो सगळेच. तर हे सगळे मयूर दादा, गुरु, हे सगळे जे आहेत ते सुद्धा माझे खूप लाड करतात आणि खूप मस्ती करतो आम्ही. आमचा जो हिरो आहे संकेत खूप केअरिंग आहे. जेव्हा मला खूप डिमोटिवेटेड फील होतं की यार नाही होते आता हा सीन, किंवा कधी कधी असा एक दिवस असतो जेव्हा आपल्याला लो फील होतं, तेव्हा तो खूप मोटिवेट करतो. आणि वीणाताई, oh my God, she has a special place in my heart, she is very sweet. मला जेव्हा कंटाळा येतो, बरं मी मालाडला आता शिफ्ट झाले ना, तर आम्ही अगदीच 5-5 मिनटाच्या अंतरावर असतो. मी माझं घर सोडून मी तिच्याच घरी राहत असते, कारण आमचं तेवढं बॉन्डिंग तयार झालं आहे. ती खूप गोड आहे, ती खूप खूप कमाल आहेत सगळे. आणि इवन मानसीताई पण खूप सॉफ्ट स्पोकन आहे, खूप छान आहे. सुलेखाताई एवढ्या मोठ्या आर्टिस्ट आहेत, म्हणजे खूप मोठ्या आर्टिस्ट आहेत, तरीही त्या इतक्या डाऊन टू अर्थ आहेत, त्या इतक्या प्रेमळ आहेत, त्या इतक्या छान वागवतात सगळ्यांना, खूप पॉझिटिव्ह वाईब्स येतात. आणि जो सगळा जो मेल स्टारकास्ट आहे ते खूप चांगले आहेत, सगळे सपोर्टिव्ह आहेत, असं कोणी त्रास देणारं नाही आहे. आता गोष्ट राहिली अस्मीची, तर अस्मी पण भाई शी is my bro, खूप छान आहे, आमचं बॉन्डिंग खूप छान आहे. आणि आम्ही एकंदरीत मस्तीच करत असतो, रील्स, मस्ती आणि आमचं एक फॅक्टर सेम आहे. आम्ही एकमेकींना बघितलं जरी ना तरी आम्हाला हसायला येतं. I don't know why, आम्ही हसतो, आम्ही अर्धा अर्धा तास हसू शकतो. सो I think की हे सगळी एक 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 जी मज्जा आहे, तर तुम्ही अजून जर BTS आमच्या सेटवरचे बघाल तर तुम्हाला कळेल की आम्ही किती मज्जा करतो. म्हणजे आमचं शूट 10% असतं, मजा 90% असते. बट येस, आम्ही काम पण तितकंच चोखपणे करतो. सगळे वन टेक आर्टिस्ट आहेत, कोणीही त्रास देत नाही. आणि चोख पाठांतर, कमाल ॲक्टर, म्हणजे मी काय सांगू, I am not even sugar coating, but सगळे कमाल माणूस म्हणून खूप चांगले आहेत आणि ॲक्टर म्हणून तर उत्तम आहेत. सो येस, ही आमची सगळी बॉन्डिंग आहे. त्या एका प्रश्नाला मी एवढा मोठा उत्तर दिला आहे कारण ही लोकच एवढी गोड आहेत.
सो फायनली ऑडियन्सला काय सांगशील?
मी तुम्हा सगळ्यांना हेच सांगेन की I know की एक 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 झाला आहे तो एक माइंडसेट झाला आहे की अरे यार काय टिपिकल ड्रामा आहे, बट ट्रस्ट मी, तुम्ही सिरियल बघा. This is not a typical drama. हे जे घडतं आहे ना तेच दाखवतो आहे आम्ही. आणि एकत्र खूप काही चालू आहे, म्हणजे सारंगच्या घरात, सावलीच्या घरात, अस्मीच्या लाईफमध्ये, परत भैरवी काय करते, खूप गोष्टी चालू आहेत, खूप स्टोरीज आहेत, खूप जास्त ड्रामा आहे. तर तुम्हाला नक्की आवडणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला एकही एपिसोड मिस करून चालणार नाही आहे. तर तुम्ही रोज संध्याकाळी 7 वाजता आमची सिरियल म्हणजेच Savlyachi Janu Savali ही नक्की आपल्या झी मराठी वाहिनीवर पहा. आणि हो, Marathi Chitrasrushti या चॅनलवर सबस्क्राईब करायला विसरू नका. Also like, comment and share करा. Thank you.